आणि जेव्हा आपण हिंमतवाल्यांबद्दल बोलतो, जेव्हा आपण डेअरिंगवाल्यांबद्दल बोलतो आणि जिगरवाल्यांबद्दल बोलतो, तेव्हा मला आपल्या सर्वांसमोर अजून एक नाव घ्यायला आवडेल आणि त्याला समोर बोलवायला आवडेल, तो म्हणजे आपले बंधू ओमकार दादा लोंढे. ओमकार दादा या पुढे. हे ओमकार लोंढेत लांडे. बाळासाहेब आंबेडकरांच्या पेजवरती आपण परवाच यांच्याबद्दल ट्विट बघितलं. आर एस एसचा जेव्हा मोर्चा झाला होता तेव्हा आर एस एसच्या मोर्चाबद्दल ह्यांनी स्टेटस ठेवलं होतं आणि ते स्टेटस ठेवण्यासाठी ह्यांना काही गावगुंड्यांनी मारलं होतं. ह्यांनी जसं आम्हाला ही परिस्थिती कळली, वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी तातडीने ऍक्शन घेतली. त्या चार मारेकऱ्यांवरती अट्रॉसिटी आणि एफ आय आर दाखल केला आणि त्यांना पोलिसांना लगेच त्यांना उचलायला लावलं. आणि तेवढंच नाही तेवढंच नाही तर जेव्हा बाळासाहेब आंबेडकर आत्ता मागच्या दोन दिवसापूर्वी सत्तावीस तारखेला ओबीसी मेळाव्यासाठी आपल्या नांदेडमध्ये आले होते, तेव्हा ओमकार दादा तिकडे त्यांना भेटायला गेले आणि ओमकार दादा आणि बाळासाहेब चर्चा करत बसले असताना तिथे स्वतः नांदेडच्या एस पी ला यायला लागलं. ही हिंमत आणि ही ताकद वंचित बहुजन आघाडी ठेवते. आणि ओमकार दादांच्या निमित्ताने मी सांगतो की औरंगाबादमध्ये जो मोर्चा झाला तो ऐतिहासिक मोर्चा झाला. महाराष्ट्राच्या भारताच्या इतिहासामध्ये कधी एवढा मोर्चा मोठा मोर्चा झाला नव्हता आणि कोणीही हिंमत केली नव्हती आर एस एसच्या छातड्यावरती मोर्चा काढायची. ती हिंमत करून दाखवली वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी. आणि जेव्हा वंचित बहुजन आघाडीने ही भूमिका घेतली, जेव्हा वंचित बहुजन आघाडीने हा स्टँड घेतला आणि आर एस एस वरती मोर्चा काढला, तेव्हा ओमकार दादांसारखे बरीच लोक वंचित बहुजन आघाडीचं समर्थन करायला लागली आणि बरीच लोक वंचित बहुजन आघाडीच्या समर्थनामध्ये आणि या मोर्चाच्या समर्थनामध्ये स्टेटस ठेवायला लागले, पोस्ट टाकायला लागले, स्टे सोशल मीडियावरती अपडेट करायला लागले. आणि या सगळ्यांना इकडच्या आर एस एस वाल्यांचे आणि आर एस एसच्या खिशात असणाऱ्या पोलीस प्रशासनाचे फोन यायला लागले. आणि तुम्ही बघितलं असेल तर वंचित बहुजन आघाडीने ह्याच्या विरुद्ध एक पत्रक काढलं आणि भारताच्या इतिहासामध्ये हे पहिलं पत्रक आहे जे एका राजकीय पक्षाने काढलंय स्वतःच्या कार्यकर्त्यांसाठी, जेव्हा ते म्हणतायत की जर तुम्हाला पोलिसांचा फोन आला तर रेकॉर्ड करा, जर पोलिसांनी तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं तर जायला नकार द्या, आणि जर तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात आलं तर सगळ्यात पहिले वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना संपर्क साधा, आम्ही तुमच्यासाठी लढू आणि पोलिसांची ही आरेरावी बंद करू. ही ताकद आणि हिंमत दाखवली तर फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीने.